विस्तारानं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पहलगामजवळील बैसरन इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या स्थळी जाऊन आढावा घेतला. त्यांनी प्रत्यक्षदर्शींशी संवादही साधला तसंच रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूसही केली. त्यांच्याबरोबर नायब राज्यपाल मनोज सिन्हाही होते. त्याआधी शहा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रीनगरमध्ये जम्मू काश्मीर पोलीस नियंत्रण कक्षात श्रद्धांजली अर्पण केली आणि मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचं सांत्वन केलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांना जड अंतःकरणानं श्रद्धांजली वाहिल्याचं अमित शहा यांनी म्हटलं आहे. भारत या दहशतीसमोर झुकणार नाही, या भ्याड दहशतवादी हल्ल्यातील गुन्हेगारांना सोडणार नाही असा निर्धार शहा यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा प्रत्यक्षदर्शींशी संवाद साधतील आणि रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस करतील. काल या हल्ल्याचं वृत्त समजताच अमित शहा तातडीनं जम्मू काश्मीरला पोहोचले. श्रीनगरच्या राजभवनात त्यांनी उच्चस्तरीय बैठक घेऊन परिस्थितीचा आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला.